नमस्कार, गुड आफ्टरनून मित्रांनो. एक महत्त्वाची न्यूज तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती म्हणून हा video आणि आपण आर बी आयने जो रेपो रेट कट केला आहे त्याचंही तीही बातमी आपण कव्हर करूया. तर चला, जी महत्त्वाची बातमी मला तुम्हाला द्यायची होती तर ती आता मी तुमच्यासमोर आणतो आहे. तर बघा, आता येणाऱ्या सोमवारपासून म्हणजे आठ तारखेपासून F and O pre open session लागू होणार आहे. आता हे F and O pre open session काय आहे हे बघा. आता पण तुम्ही बघितलं, नऊ वाजता मार्केट ओपन व्हायचं तर आपण कॅश मार्केटमध्ये ऑर्डर टाकू शकत होतो, कॅन्सल करू शकत होतो आणि मॉडिफायसुद्धा करू शकत होतो. तर सेम आता आपल्याला फ्युचर आणि फ्युचर्समध्ये बघायला मिळणार आहे. ऑप्शनमध्ये, स्प्रेड ऑप्शन्समध्ये सध्या हे लागू नाही आहे. ओके, तर ही एक महत्त्वाची बातमी होती जी तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर हे कसं काम करेल मी तुम्हाला ते थोडक्यात समजून सांगतो. बघा, सोमवारपासून F and O pre open session सुरू होणार आहे. जसे कॅश मार्केटमध्ये प्री ओपन सेशन असतं तसं आता एफ अँड ओमध्ये होणार. हे फक्त चालू जे मंथली कॉन्ट्रॅक्ट आहेत ना डिसेंबर सिरीजचे, तर त्याच्यामध्येच लागू राहील. निफ्टी, बँक निफ्टी आणि सर्व फ्युचर stocks मध्ये आपण ऑर्डर प्री ओपन सेशनमध्ये टाकू शकणार. सकाळी नाईन ए एम ते नऊ पंधरा, म्हणजे नऊ वाज नऊ वाजेपासून नऊ वाजून पंधरा मिनटं यावेळेत प्री ओपन सेशन फ्युचर्ससाठी चालू होणार आहे. जसे आपण कॅश मार्केटमध्ये ऑर्डर टाकू शकत होतो तशीच एफ अँड ओमध्ये टाकता येणार आहे. सकाळी नऊ ए एम ते नऊ वाजून आठ ए एम या आठ मिनटामध्ये तुम्ही ऑर्डर एंट्री करू शकाल, मॉडिफाय करू शकाल आणि कॅन्सल करू शकाल. आता पुढे नऊ वाजे नऊ वाजून आठ मिनटं ते नऊ वाजून बारा मिनटं या वेळेमध्ये प्री ओपन सेशन फ्युचरसाठीचं सेटल होणार, ऑर्डर मॅच होतील आणि ट्रेड कन्फर्म होतील. ओके, आणि नऊ बारा ते नऊ पंधरा हे तीन मिनटाचा जो वेळ आहे ना, नऊ बारा ते नऊ पंधरा हा बफर टाईम असणार आहे. ओके, आणि नऊ पंधराला कॅश आणि फ्युचर मार्केट जे आहे एफ अँड ओ मार्केट ते नॉर्मल सेशन दोन्ही ओपन होईल. आता याच्यामध्ये काय होईल, हे काय सुरू केलं, याच्यामुळे काय होईल, प्राईस डिस्कवरी करायला खूप मदत मिळेल. कारण काय होत होतं, कॅश आणि फ्युचर्समध्ये प्राईस डिस्कवरी करायला फार अवघड जात होतं. आणि महत्त्वाचं काय, सध्या तरी एन एस सीनी ऑप्शन आणि स्प्रेड स्प्रेड कॉन्ट्रॅक्ट जे आहेत ना ते याच्यामध्ये सध्या सामील केलेले नाही आहे. ओके, करंट मंथली एक्सपायरीच्या पाच दिवस आधी, जसं एक उदाहरण घेऊ आपण की डिसेंबर सिरीज तीस डिसेंबरला संपणार आहे, तर पंचवीस तारखेपासून तुम्ही पुढील कॉन्ट्रॅक्टमध्ये प्री ओपन सेशनमध्ये तुम्ही ऑर्डर पंच करू शकता, कॅन्सल करू शकता, मॉडिफाय करू शकता. ओके मित्रांनो, तर ही एक महत्त्वाची न्यूज तुमच्यापर्यंत टाकायची होती, सॉरी पोहोचवायची होती. आणि आता बघा, आपण येऊया आपल्या शुक्रवारच्या मार्केटवरती म्हणजे कालच्या मार्केटवरती. बघितलं तुम्ही मित्रांनो अभ्यास कसा काम करतो, त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूला काय घडतंय, कोणते मोठे इव्हेंट आहेत मार्केटमध्ये की जे आपल्याला मार्केटचा ट्रेंड ओळखण्यासाठी मदत करतील आणि एक परफेक्ट ट्रेडमध्ये एंट्री घेण्यासाठी आपल्याला सोपं होईल. तर तो आहे आपल्या सराउंडिंग म्हणजे ग्लोबल मार्केटच्या काय न्यूज आहेत, आपल्या इंडियन मार्केटच्या काय न्यूज आहेत, कोणता असा डेटा आहे की जो मार्केटला सपोर्ट करू शकतो, कोणता असा डेटा आहे की जो मार्केटला अपोज करू शकतो. तर हे आपल्याला जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. मी एक तारखेपासून सांगत होतो की शुक्रवारी इम्पॉर्टंट डेटा आहे, ओके, आर बी आयची क्रेडिट पॉलिसी आहे, त्या दिवशी मार्केट बूम करणार. आणि बघा मी तुम्हाला निफ्टी बँक निफ्टीचे महत्त्वाचे supports twenty day exponential moving average सांगितले होते. तर तुम्ही बघू शकता माझा video मागचा जाऊन, खूप छान आणि सुंदररित्या मार्केटने आपल्या त्या ट्वेंटी डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या लेवल्सला रिस्पेक्ट दिली आणि तिथनं पुल बॅक दिला. ते ब्रेक केले होते निफ्टीनी, पण त्याला पुन्हा पुल बॅक दिला. एफ आय एसची सेलिंग कंटिन्यू आहे, त्याने सध्या तरी डी आय आयसकडे भरपूर पैसा येतो आहे, म्युच्युअल फंड्सकडे एस आय पीच्या माध्यमातून पैसा येतो आहे, तर ते खालून खूप चांगला टेका लावण्याचं काम करतात मार्केटला, आपल्या वरती होल्ड करण्याचं काम करतात बाईंग करून. तर आता बघा, आता मागच्या तीन दिवसाचा तुम्ही चार्ट जर बघितला निफ्टी आणि बँक निफ्टीचा, ओके, तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो. बघा हा निफ्टीचा चार्ट आहे. तर बघा इथे बघा हायर लो हायर हाय बनवलेले आहेत मार्केटनी तीन दिवस कंटिन्यू. आणि ही बिग मारुबुजू कॅन्डल म्हणा किंवा ग्रीन कॅन्डल जी दिसते तुम्हाला मोठी, तर ही आहे कालची. ओके, सेम बँक निफ्टीमध्ये बघा तुम्ही, ओके, सेम बँक निफ्टीमध्ये बघा, मी बोललो होतो कालच्या video मध्ये पण, म्हणजे जो गुरुवारी video बनवला होता की बँक निफ्टीने एक डोजी कॅन्डल बनवलेली आहे, जिथे ओपन झाली तिथेच क्लोज झाली, पण त्याचाही हायर हाय हायर लो होता, त्यामुळे आपल्याला बूस्ट मिळालं. आणि आता बघा, आता हा रेपो रेट जो कट झाला आहे बघा, पंचवीस बेसिस पॉईंटने आर बी आयने जो रेपो रेट कट केला आहे त्याचा परिणाम मार्केटवर कसा होईल. या रेपो रेट कट केल्यामुळं आर बी आयकडनं जे बँका पैसे घेतात कर्ज वाटप करण्यासाठी, तर ते बँकांना स्वस्त मिळेल, बँका पुढे उद्योगांना कन रिटेल कन्झ्युमर कस्टमरला स्वस्तात लोन प्रोव्हाइड करतील, जेणेकरून उद्योगांचं इंटरेस्ट वाचेल, सामान्य जनतेचा इंटरेस्ट वाचेल, ई एम आय कमी होईल आणि तो जो पैसा आहे तो मार्केटमध्ये स्पेंड व्हायला कामं येईल, म्हणजे मार्केटमध्ये लिक्विडिटी वाढेल. तर या पंचवीस बेसिस पॉईंटच्या रेट कटमुळे मार्केटमध्ये जवळजवळ दीड लाख कोटीचा लिक्विडेशन वाढणार आहे मार्केटमध्ये, एवढा फंड मार्केटमध्ये खेळता राहणार आहे एवढा पैसा. तर असं एक गणित आहे. जी डी पी खूप चांगली आहे, eight point two percent growth आहे. आपली जी महागाई आहे, इन्फ्लेशन आहे, ते पण सध्या कमी आहे. रुपयाने सुद्धा काल थोडासा सपोर्ट केला आहे. गुरुवारचा जर हाय बघितला तर तो जवळजवळ नव्वद रुपये पंचेचाळीस पैशाच्या आसपास होता आणि काल तुम्ही बघितला रुपया तर रुपया वाढून बंद झाला आहे, म्हणजे नव्वदच्या खाली बंद झाला आहे, जवळजवळ पन्नास पैसे रुपया जो आहे तो वरती बंद झाला आहे. ओके, घसरला नाही आहे, वरती आला आहे. तर हा एक मार्केटसाठी पॉझिटिव्ह फॅक्टर आहे. आता तुम्ही म्हणाल की सोमवारी आपलं मार्केट कसं काम करेल, तर बघा मित्रांनो, कालच्या रॅलीमुळं कालच्या रॅलीमुळं जो बूस्ट मार्केटला मिळाला आणि जशी रॅली काल मार्केटने दिली तर त्या ती रॅली बघता आता निफ्टीचे सपोर्ट आणि रेजिस्टन्स, बँक निफ्टीचे सपोर्ट रेजिस्टन्स हे चेंज झालेले आहेत. तर यावरती डिटेल video की सोमवारी आपलं मार्केट कसं राहू शकतं हा तुम्हाला उद्या संध्याकाळी आपल्या याच चॅनलवरती बघायला मिळेल. तर मित्रांनो, मी दिलेली माहिती तुम्हाला जर कुठेही आवडली असेल तर आपल्या या video ला हक्कानं लाईक करा, अजिबात लाजू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीचे video तुमच्यापर्यंत नियमितपणे पोहोचत राहतील आणि त्यांनी तुमचं ज्ञान वाढेल आणि ज्ञान वाढलं तर मार्केटमध्ये कुठं केव्हा काय करायचं आहे हे तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, जास्तीत जास्त माझा हा video आपल्या मराठी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी मला मदत करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.